ठाकरे सेनेच्या उपनेत्या Sushma Andhare आपल्याशी फोनद्वारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, दुसरी विकेट पडली आहे महायुतीतल्या मंत्र्याची, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
दुसरी विकेट पडण्याच्या मार्गावर आहे, ती पडणारच आहे. फक्त आत्ता जे झालेलं आहे ते राज्यपाल महोदयांकडे जे पत्र आहे ते पत्र खाते बदलाचं पत्र आहे. म्हणजे Manikrao Kokate यांच्याकडची सगळी खाती ही वर्ग केली जातील, ती अजितदादांकडे वर्ग केलेली आहेत. ज्या अर्थी खाती वर्ग केलेली आहे त्या अर्थी निश्चितपणे म्हणजे आधी कारभार कोण बघणार याचं उत्तर, याचा दुसरा अर्थ असा पण आहे की खाती अजितदादांकडे वर्ग केली आहेत म्हणजे मघाचपासून ज्या बातम्या चालवल्या जात होत्या की कोकाटे बाहेर पडले तर कदाचित धनंजय मुंडे यांची एंट्री होईल, त्या चर्चेवर पूर्णतः आता पडदा पडलेला आहे, हा त्याचा अर्थ आहे. दुसरा अर्थ असा आहे की खाती वर्ग केली आहेत म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत कोकाटेंना वाचवण्यासाठीचे सगळे प्रयत्न केले जात आहेत, पण कोकाटे आता या सगळ्या गदारोळानंतर ती विकेट शंभर टक्के म्हणजे फक्त आता ती उद्घोषणा करायची ती पोपट जिवंत आहे.
हम्म. सुषमाजी, ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे मंत्र्याला राज आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागणं, विरोधकांची काय भूमिका असणार आहे?
वेळेला जेव्हा ऑनरेबल कोर्टाने खालच्या कोर्टने ऑर्डर केली होती तेव्हाही विरोधकांनी अत्यंत लावून धरलं होतं प्रकरण, पण त्यावेळेला कायद्याच्या पळवाटा काढून आणि वरच्या कोर्टाने जामीन दिल्यामुळे, दिलासा दिल्यामुळे ते वाचले होते. परंतु ते जे वाचले त्या काळामध्ये त्यांचा खातेपालट झालाच होता. आता दुसऱ्यांदा कोर्टाने दिलासा दिला नाही, या बहात्तर तासामध्ये त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार असताना अगदीच मंत्र्यांना हातकड्या पडणे हे राजकारणाला अशोभनीय आहे, महाराष्ट्राला अशोभनीय आहे. त्यामुळे आधी त्यांचं मंत्रिपद काढून घेणं, त्यांच्या हातातले ते अधिकार काढून घेणं गरजेचं, आणि मला वाटतं त्यानुसार स्टेप बाय स्टेप प्रोसेस होत आहे.
हम्म. सुषमाजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे अशा प्रकारे आतापर्यंत दोन मंत्र्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे. कुठेतरी सामान्यांमध्ये सरकार विरोधात जी प्रतिमा असते ती सुद्धा खराब झालेली आहे. तुमचं वाटतं की हे सगळं अकार्यक्षम आहे?
हे जे एक वर्ष पूर्ती होते म्हणून फार स्वच्छ प्रशासनाचे ढोल वाजवत होते, त्या देवेंद्रजींना खरंच हे बोलायला तोंड आहे का? खरंच स्वच्छ प्रशासनाची चाड असेल तर त्यांनी उत्तरं द्यावी की दोन वर्षात दोन विकेट आणि पुढच्या दोन महिन्यात अजून एक विकेट पडतेच आहे.
ती कुणाची ती कुणा ती कुणाची असणार आहे?
पुढच्या दोन महिन्यात एक विकेट, पुढच्या दोन महिन्यात एकनाथ शिंदे साहेबांनी राजीनामा द्यावा लागेल. एकनाथ शिंदेंचा राजीनामा घ्यावा लागेल, कारण प्रकाश शिंदे यांची निष्पक्ष चौकशी करणं गरजेचं आहे. आपला नियम काय ठरला आहे की बाबा मंत्रिपदाचे प्रिव्हिलेज कुणाला मिळता कामा नये.
हम्म
वाल्मिक कराडला मंत्रिपदाचे प्रिव्हिलेज मिळतील म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झाला.
पार्थ पवारच्या प्रकरणामध्ये राजीनामा का मागितला जातोय अजितदादाचा, तर मंत्रिपदाचे प्रिव्हिलेज मिळू नये म्हणून. अगदी त्याच न्यायाने आज जे मी पत्रकार परिषदेमध्ये मुद्दे मांडले त्या मुद्द्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणात जे प्रकाश शिंदेचं नाव चर्चेला येते त्यांची जर चौकशी, ते निर्दोष झाले तर पुन्हा बसा ना पदावर, आमचं कुठे काय म्हणणं आहे, पण ती चौकशी होईपर्यंत एकनाथ शिंदेंनी राजीनामा द्यावा लागेल, दिला पाहिजे त्यांनी राजीनामा.
सुषमाजी, आपण पुन्हा पुन्हा एकदा कोकाट्यांकडे येऊया. कोकाट्यांचे शेतकऱ्यांविरोधातली वादग्रस्त वक्तव्य असतील, त्यानंतर विधिमंडळात रमी खेळणं असेल, आपण बघतोय की आणि आता सदनिका लाटल्याचं हे सगळं प्रकरण असेल, कुठेतरी चुकीची लोक मंत्रिमंडळात आहेत.
मला कळतच नाही की भाजपाची आणि राष्ट्रवादीची ही मजबुरी काय आहे. म्हणजे दिलीप वळसे लोक कदाचित भाजपला चालत नाही. भाजपाला ज्याचा जितका भ्रष्टाचार जास्त तितका त्याचा पोर्टफोलिओ स्ट्रॉंग असं काहीतरी भाजपाने ठरवून घेतलेलं आहे. त्यामुळे भाजपाकडे कोण आहेत ज्याच्यावर शेकडो एकर जमिनीचा आरोप झालाय ते संदीपान भुमरे, ज्याची चौकशी चालू आहे तो संजय शिरसाट. हा म्हणजे सगळेच्या सगळे असे करप्टेड लोक जेव्हा भाजपा घ्यायला लागते तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार हे सरकार स्वच्छ नाही, हे सरकार भ्रष्टाचाऱ्यांचे, हे सरकार गुन्हेगारांचे, हे सरकार स्मगलरांचे, हे सरकार दरोडेखोरांचे.
सुषमाजी, आणखी आणखी एक मुद्दा आहे. दुसरीकडे धनंजय मुंडेंनी आता दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतलेली आहे, त्यांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केले.
हे
आपण बघतो की सुष सुषमाजी यांचा काही तांत्रिक कारणामुळे आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मात्र या को कोकाटेंच्या मुद्द्यावरून त्यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. कोकाटेंनी क्रीडा मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्यानंतर विरोधकांनी आता विरोधकांच्या प्रतिक्रिया येतात, तीव्र प्रतिक्रिया येतात आणि विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलेला आहे.